केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांची रात्री उशिरा सह्याद्री अतिथीगृहावर बैठक. दोघांमध्ये जवळपास 20 मिनिटं चर्चा. मुंबईमध्ये स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या 60व्या पुण्यतिथीच्या निमित्तानं विशेष व्याख्यानाचं आयोजन. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा करणार मार्गदर्शन. मुंबईमध्ये श्री लक्ष्मीनारायण मंदिराच्या 150व्या जयंती उत्सवाचं आयोजन. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा कार्यक्रमामध्ये सहभागी होणार. बाळासाहेब असते तर ऑपरेशन सिंदूरसाठी मोदींची गळाभेट घेतली असती, नांदेडमधल्या सभेमधून अमित शहांचा उद्धव ठाकरेंना टोला. पाकिस्तानच्या तरुणांनी दहशतवादाच्या विरोधात पुढाकार घ्यावा, भाकरी खा सुखानं राहा, अन्यथा आमची गोळी आहेच, मोदींचं गुजरातमधल्या भुजच्या सभेमध्ये विधान. दहशतवाद पोसणाऱ्या सरकारच्या विरोधात आवाज उठवा, पंतप्रधान नरेंद्र मोदींचं पाकिस्तानच्या जनतेला आवाहन. वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणामध्ये आणखी 5 जणांना बावधन पोलिसांकडून अटक. हगवणे पिता-पुत्रांना आसरा दिल्यामुळे माजी मंत्र्यांच्या मुलासह 5 जणांना करण्यात आली अटक. पाचही आरोपींना न्यायालयामध्ये हजर केलं जाणार. आत्महत्येच्या दिवसापर्यंत वैष्णवीचा हगवणे कुटुंबियांकडून छळ. पोस्टमॉर्टम रिपोर्टमधून माहिती समोर. मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी घेतली कसपटे कुटुंबियांची भेट. मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी घेतली कसपटे कुटुंबियांची भेट. वैष्णवीच्या आईवडिलांची भेट घेऊन केलं सांत्वन.
अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे, ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे www.policemaza.com या वेबसाईटला अवश्य भेट द्या.